आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने काही दिवसांपूर्वी कृषी विद्यालयाजवळील नवीन तयार करण्यात आलेल्या रस्त्यावर कचरा डेपोतील कचरा टाकून रस्ता तयार करण्यात येत आहे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जागेवर जाऊन आंदोलन करण्यात आले होते. तसेच दोन दिवसापूर्वी जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील देण्यात आले होते. या संदर्भात माजी आमदार अनिल गोटे म्हणाले की विकास कामाला राष्ट्रवादी पार्टी विकास कामाला विरोध करत आहे, असा टोला अनिल गोटे यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांना दिला.
की बाहेरची माणसं येऊन इथल्या ज्या विकास कामामध्ये अडचणी निर्माण करतायत, काय त्याला पत्रकारांच्या लक्षात आणून देणं आणि ते काम केलं आज. काय असं या शहरामध्ये गेल्या पन्नास वर्षात एकाही नव्या रस्त्याची निर्मिती झाली नाही. ज्या ज्या वेळेला नव्या निर्मिती होते रस्त्याची त्या त्या वेळेला तिथे अडथळे निर्माण केला जातो. काय त्याचा अर्थ काय समजायचा? नवीन काही करायचंच नाही. काय जे जुनं आहे त्याला डांबर फासत राहायचं का? काय हे काम माझ्याकडनं कधी होणार नाही. मी जे करीन ते पक्कं करेन, कायमचं करेन आणि नवीन करेन.
इर्शाद जहागीरदार यांनी
आणि स्थगिती देतील कशी? काय केंद्र सरकारचा फंड आहे तो, केंद्र सरकारने मंजूर केला आहे. काय स्थगिती म्हणजे बापाची चौथ आहे का? कशाची स्थगिती आहे?
त्या ठिकाणी प्लास्टिक.
मी प्लॅस्टिक टाकून पाणी आणले धुळे शहराला प्यायला. हा तर रस्ता आहे फक्त. काय मी सांगितलं म्हणून रस्त्यावरचे खड्डे बुजवायला मुरुमाला लागेल, मुरुमाला राहायची करावी लागेल, यापेक्षा कचरा टाका म्हटलं. काय झालं? चूक काय? काय हां, what is wrong?
माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादीवर विकास कामांसंदर्भात आरोप केले ते चुकीचे आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोणत्याही प्रकारे विकास कामाला विरोध करत नाही आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी नगरसेवक उमेश महाले यांनी प्रसार माध्यमांना दिली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
धुळे शहरात माजी आमदार यांनी आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय इर्शादभाई जहागीरदार यांच्यावर काही बेछूट आरोप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या आरोपात त्यांनी म्हटलं आहे पुण्याचे भामटे इर्शादभाई जहागीरदार. परंतु मी या ठिकाणी त्यांना सांगू इच्छितो, जे इर्शादभाई जहागीरदार यांनी धुळे शहरात अनेक वर्षापासून काम केलेले आहे, त्या कामाच्या बाबतीत धुळे शहरात ज्या ज्या ठिकाणी आवश्यक असेल त्या त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा जात धर्म न बघता, मंदिर मस्जिद बुद्धविहार न बघता प्रत्येक ठिकाणी बोरवेल करून पाण्याच्या टाक्या देण्याचे एक पुण्यकर्म त्यांनी केलेले आहे. आणि अशा व्यक्तीला कुठंतरी बदनाम करण्यासाठी त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे त्यांनी भंपक पत्रकबाजी करण्याचं काम एक या ठिकाणी केलेलं आहे. परंतु मी त्यांना सांगू इच्छितो, माननीय इर्शादभाई जहागीरदार हे ज्या दिवसापासून धुळे शहरामध्ये लोकांसाठी काम करीत आहेत, ते काम करीत असताना त्यांनी हिंदू धर्मियांचे सण असतील, मुस्लिम धर्मियांचे सण असतील, त्याचप्रमाणे वीर एकलव्य जयंती असेल, असे अनेक जाती धर्माच्या सण उत्सवामध्ये देखील हिरिरीने सहभाग घेतलेला आहे. म्हणून त्यांची होणारी वाटचाल कुठंतरी मनात यांना खुपत आहे, म्हणून त्यांनी काहीतरी बेछूट आरोप करण्याचा आता प्रयत्न करत आहात. परंतु हा आरोप करत असताना महत्त्वाचा मुद्दा असा होता की व धुळे शहरात माजी आमदार यांच्या वतीने होणाऱ्या रस्त्यावर डम्पिंग ग्राउंडमधला जो कचरा ते टाकण्याचा प्रकार त्या ठिकाणी होत होता, तो प्रकार आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने इर्शादभाई जहागीरदार यांच्या नेतृत्वात जनतेच्या लक्षात आणून दिला आणि तो चुकीचा होत असलेल्या रस्त्यावर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. तर ती गोष्ट लपवण्यासाठी तुम्ही आमच्या नेत्यांवर विनाकारण आरोप करतात. आणि महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हटली तर आपण म्हटले आहात धुळेकर जनतेला मूर्ख समजतात का? धुळेकर जनतेला आम्ही कधीच मूर्ख समजलो नाही. धुळेकर जनतेला अनेक वर्षापासून आपणच मूर्ख बनवलं आहे, हे सर्वश्रुत आहे. या ठिकाणी मी अजून महत्त्वाचा एक मुद्दा सांगू इच्छितो. आपण आपल्या पत्रकात म्हटलं आहे की सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर डांबरी करण्याचा प्रयत्न केला जातो वगैरे, अनेक ठिकाणी भ्रष्टाचार होतात, परंतु वेळोवेळी हे सर्व भ्रष्टाचार मनपाच्या वतीने होत असलेले चुकीच्या कामांना देखील इर्शादभाई जहागीरदार यांच्या नेतृत्वात आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष कैलासभाऊ जा कैलासभाऊ चौधरी यांच्या मार्गदर्शनात प्रत्यक्ष चुकीच्या काम होत असलेल्या जागेवर जाऊन ते कामं आम्ही बंद पाडलेले आहेत. ते कामं फक्त आम्ही बंदच पाडले नाहीत, तर त्या होणाऱ्या चुकीच्या कामांना कायमस्वरूपी आळा बसावा याकरिता अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई देखील करण्यास आम्ही भाग पाडलेला आहे. या ठिकाणी मी पुन्हा एक सांगू इच्छितो किंवा आपण जर चुकीच्या पद्धतीने कचरा टाकून रस्ता बनवण्याचा प्रयत्न करत आहात, हे एक नवीन संशोधन आपण केलं आहे का? आणि अशा पद्धतीने जर रस्ता चांगला व दर्जेदार आपल्याला वाटत असेल, बनत असेल, तर आपलं हे जे काही टेक्निक नवीन आपण शोधलेलं टेक्निक आहे, हे आपण I I T Powai किंवा कुठंतरी याचं एक टेक्निक लोकांना सांगावं आणि या पद्धतीने रस्ते केले तर ते कायम दर्जेदार राहतील असं आपण शाश्वती द्यावी. म्हणजे जनतेचाही पैसा याच्यातून वाचेल, शासनाचा पैसा वाचेल. परंतु आम्हाला खात्री आहे किंवा अशा पद्धतीने रस्ता हा चांगला होऊच शकत नाही. म्हणून आपण आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी आमच्या वरिष्ठ नेत्यांवर खालच्या पातळीवर टीका करणे ही आपली नेहमीची सवय आहे. त्या पद्धतीने पुनश्च निवडणुका जवळ आल्या किंवा आपण अशा पद्धतीने टीका करतात हे सर्व जनतेला माहितीच आहे. म्हणून मी आपणास याद्वारे असे निवेदित करतो की बुवा आपण अशी भंपकबाजी करण्यापेक्षा या रस्त्याच्या बाबतीत फक्त आम्हाला खुलासा द्यावा, जनतेला खुलासा द्यावा की हा रस्ता कचरा टाकून देखील चांगला होऊ शकतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.